Pune Mumbai प्रवास करणाऱ्यांसाठी एस टी महामंडळाची शिवनेरी म्हणजे हक्काचा आधार. हजारो लोक रोज या गाडीतून पुणे मुंबई प्रवास करत असतात. आरामदायी आणि वेगवान प्रवास ही या शिवनेरीची ओळख. पण दोन आठवड्यापूर्वी शिवनेरीमध्ये एक धक्कादायक घटना अशी घडली ज्यामुळे सगळेच प्रवासी हादरून गेले. पुण्यातल्या एका प्रवाशाला गुंगीचं औषध देऊन त्याच्या ऐवजाची चोरी करण्यात आली. पण गोष्ट इथं थांबत नाही, कारण बेशुद्ध अवस्थेत असलेल्या या प्रवाशाला शिवनेरीच्या चालकाने आणि वाहकाने सुद्धा दयामया दाखवली नाही. त्याच बेशुद्ध अवस्थेत त्या प्रवासाला त्यांनी दादरला उतरून दिलं. तब्बल ऐंशी तास हा प्रवासी तसाच रस्त्यावर पडून होता. त्याच्या शरीरातलं सगळं पाणी संपलं होतं. सुदैवाने तो वाचला. या घटनेतल्या आरोपींबद्दल आता नवीन माहिती समोर आली आहे. पोलिसांनी आरोपीला कसं पकडलंय, कसा सापळा रचला होता आणि कुठून पकडलंय हे सगळं समजून घेऊ, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रोहित हरीप, Lokmat डिजिटलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्याहून मुंबईला शिवनेरी बस नेणाऱ्या पुण्यातल्या शैलेंद्र साठे यांना कॉफीतून गुंगीचं औषध देऊन त्यांच्याकडच्या किमती ऐवजाची चोरी करण्यात आली. या सराईत गुन्हेगाराला माटुंगा पोलिसांनी उत्तर प्रदेशातल्या मेरठ इथून अटक केली आहे. युनुस शेख असं त्याचं नाव आहे. या शेख विरुद्ध फक्त चोरीचा नव्हे तर हत्या, हत्येचा प्रयत्न यासारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. त्याच्याकडनं पोलिसांनी तीन तोळे सोनं हस्तगत केलेलं आहे आणि त्याच्या साथीदाराचा शोध आत्ता सुरू आहे. साठे चौदा जूनला शिवनेरी बसने पुण्याहून मुंबईकडे येत होते. खालापूर येथे जो बसचा थांबा आहे तिथं शेखने त्यांना कॉफीतनं गुंगीचं औषध दिलं. ओळख नसताना ही कॉफी प्यायले, साठे बेशुद्ध झाले आणि बेशुद्ध होताच त्यांच्याकडचा किमती ऐवज काढून घेत हा आरोपी दादर परिसरात उतरला. बस दादर थांब्यावर थांबताच कर्मचाऱ्यांनी बेशुद्ध अवस्थेत असलेल्या साठेंना फुटपाथवर आणून बसवले. साठे ऐंशी तासांनी शुद्धीवर आले. वीस तारखेला त्यांनी पोलिसांकडे तक्रार दिली. त्यानंतर खोपोली पोलिसांनी हे सगळं प्रकरण माटुंगा पोलिसांकडे वर्ग केलं. त्यानंतर मुंबई पोलिसांची टीम कामाला लागली. या पथकाने आरोपीला अटक केली आहे. शिवनेरी चालकांनी त्याला कचऱ्याजवळ टाकून दिलं होतं आणि पुण्याहून आलेले साठे हे सोळा तास बेशुद्ध पडून होते. पण पोलिसांनी या आरोपीला शोधून काढलं कसं, तर पोलीस पथकाने सी सी टी व्ही तसेच तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास सुरू केला. गुन्हा केल्यानंतर हा शेख दादरमध्ये तर त्याचा साथीदार जो होता तो चेंबूर येथे उतरला. त्यानंतर दोघांनी मुंबई सेंट्रलला गेले. तिथून त्यांनी दिल्लीला जाणारी रेल्वे पकडली. त्यांनी जे तांत्रिक ॲनालिसिस केलं त्यानंतर आरोपीचा ठाव ठिकाणा पोलिसांना लागला आणि त्यांचं एक पथक जे ते मेरठला रवाना झालं. मेरठला हा आरोपी उतरला होता. मेरठला सापळा रचून पोलिसांनी आरोपीला अटक केली. महाराष्ट्र राज्य मानवी आयोगाने Lokmatच्या या वृत्ताची दखल स्वतःहून घेतली होती. या घटनेची चौकशी करून जबाबदार व्यक्तींवर कारवाई केलीत का असे प्रश्न करत आयोगाने परिवहन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आणि परिमंडळ चारचे पोलीस उपायुक्तांना सोळा जुलैपर्यंत न्यायमूर्ती के के तातेड यांना अहवाल सादर करण्याचे आदेश दिलेत. त्यानुसार आता चौकशी सुरू आहे. तेव्हा साठे यांना बेजबाबदारपणे शिवनेरीतून उतरून देणाऱ्या वाहक आणि चालकांवर काय कारवाई होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला आवर्जून कळवा आणि जे प्रवासी पुणे मुंबई प्रवास करतात त्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.